श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, जून महिन्यामध्ये वटसावित्रीची पौर्णिमा येत आहे, तर त्यानिमित्त आपण आज व्हिडिओ केलेला आहे. श्रोते हो, ह्यावर्षी दहा आणि अकरा जून म्हणजे मंगळवार आणि बुधवार दोन्हीही दिवस पौर्णिमा आलेली आहे. तर त्यामध्ये वटसावित्रीची पौर्णिमा कधी करायची आणि केव्हा करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची धार्मिक माहिती मिळत राहील. श्रोते हो, दहा तारखेला पौर्णिमा सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटापासून सुरुवात होते, तर आ दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला बुधवारी एक वाजून चौदा मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. म्हणजे दहा आणि अकरा दोन्ही तारखेला पौर्णिमा आहे. परंतु पूजेची पौर्णिमा किंवा कुलाचार किंवा पौर्णिमेचा उपवास आपल्याला दहा तारखेला करायचा आहे. आणि वटसावित्रीची पौर्णिमा केव्हा करायची आहे तर दहा तारखेला सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटानंतर आपल्याला वटसावित्रीची पूजा करायची आहे. त्यानंतर कुलाचारसुद्धा आपल्याला दहा तारखेलाच करायचा आहे आणि त्यानंतर पौर्णिमेचा उपवाससुद्धा आपल्याला दहाच तारखेला करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो श्रोते हो, वटसावित्रीची पूजा आपल्याला दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी करायची आहे. कुलाचारसुद्धा दहाच तारखेला करायचा आणि उपवाससुद्धा दहाच तारखेला करायचा आहे. श्रोते हो, वटसावित्रीची संपूर्ण पूजाविधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकतात. दिनांक दहा जून या दिवशी आपण संपूर्ण विधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध करणार आहोत. म्हणून आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूजेचा लाभ घ्या. धन्यवाद.